नमस्कार, मी दशरथ सुरडकर, मुख्य संपादक दैनिक माझा मराठवाडा आणि ज्ञानपंख 24 NEWS. उद्या म्हणजे दिनांक 4/6/2024 रोजी 18व्या लोकसभेचा निकाल जाहीर होत आहे. सातव्या टप्प्यातले मतदान पूर्ण झाल्यानंतर लगेच 1 तारखेला वेगवेगळ्या आमच्या वृत्तवाहिन्यावर देशातला कौल दाखवण्यात आला. एक्झिट पोलचे कोण बाजी मारणार हे दाखवण्यात आलेलं आहे. निवडणुका सुरू होत्या तेव्हा मात्र मोदी सरकारच्या विरोधामध्ये सर्वच वृत्तवाहिन्यांनी सोशल मीडियावर या मोदी सरकारच्या विरोधात वातावरण निर्माण असल्याचं दाखवण्यात आलं होतं. 10 वर्षाचा यांचा कारभार हा अत्यंत निराशाजनक असल्याचं सुद्धा आमच्या मीडियाने वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी दाखवलं. परंतु अचानक 1 तारखेला 7व्या टप्प्यातलं मतदान झालं आणि अचानक NDA 361 तर 385 पर्यंत त्यांच्या जागा दाखवण्यात आल्या. हे काय आहे? या आमच्या विकाऊ मीडियाने कशा पद्धतीनं, कोणत्या पद्धतीनं हा पोल दाखवला हे मात्र कळायला मार्ग नाही. यांच्या पोलमुळे देशातल्या जवळपास 85% जनतेमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं. परंतु लक्षात ठेवा, दैनिक माझा मराठवाडा व ज्ञानपंख 24 न्यूजच्या माध्यमामधून जालना लोकसभा मतदारसंघात फिरत असताना, जनमत जाणून घेत असताना असं लक्षात आलं की मोदी सरकारच्या विरोधामध्ये आम नागरिक हा आज रस्त्यावर उतरताना मी माझ्या उघड्या डोळ्यांना पाहिलं. जालना लोकसभा मतदारसंघाचं आपण थोडक्यात मत जाणून घेऊया. रावसाहेब पाटील दानवे हे गेल्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. परंतु आज जालना जिल्ह्यातल्या जवळपास 70 ते 75 गावात आमची टीम जाऊन आली आणि आमच्या टीमच्या माध्यमामधून सर्वे केला असता, लोकांचं मत जाणून घेतलं असता लोकांनी इतकंच सांगितलं की आज आम्हाला बदल हवा आहे आणि नक्कीच आम्हाला डॉक्टर कल्याण काळे यांना यावेळेला निवडून आणायचं आहे. रावसाहेब पाटील दानवे ह्या वेळेला निवडून येत नाही असं भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्यक्ष तिन्ही उमेदवाराच्या गावामध्ये आम्ही जाऊन आलो. तिन्ही उमेदवाराच्या गावामध्ये रावसाहेब दानवे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण असल्याचं त्या ठिकाणी दाखवलं. अचानकपणे हे पोल हे कोणत्या आधारे हे देण्यात आले हे मात्र आज रोजी कळायला मार्ग नाही.
उद्या निकाल आहे, आपण बघणारच आहोत. माझा एक पत्रकार म्हणून मी केलेला हा माझा थोडक्यात आढावा आहे, सर्वे आहे, अंदाज आहे की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चित परिवर्तन होणार आहे. मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, परंतु एक पत्रकार म्हणून, सुज्ञ पत्रकार म्हणून मला आत्मविश्वास आहे की जालना लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे विजयी होताना आपण पाहणार आहोत आणि ते विजयी झालेले आहे. कोणी काही म्हणत असेल, आमच्या पत्रकारांनी, आमच्या मीडियानी, वेगवेगळ्या मीडियानी जो काही पोल दाखवलेला आहे आणि त्या पोलमध्ये रावसाहेब दानवे हे जालना लोकसभेतून विजयी होत आहे असं दाखवलं, हा पोल पूर्णतः चुकीचा आणि खोटा असून एक प्रकारे मतदारांच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारा हा पोल आहे. नक्कीच तुम्हाला ठाम विश्वासानं सांगतो की जालना लोकसभा मतदारसंघात हे परिवर्तन अटळ आहे आणि डॉक्टर कल्याण काळे हे निवडून येत आहे. मी एवढंच या माध्यमातून सांगेल की हे जे काही चॅनल आहे, ABP माझा असेल, TV9 असेल, वेगवेगळे चॅनल जे आहे की ज्यांनी मोदी सरकारची बाजू घेऊन पूर्णपणे पोल त्यांच्या बाजून दाखवला, माझा स्पष्टपणे त्यांच्यावर आरोप आहे. ही पूर्ण लोकशाही विरोधी, संविधान विरोधी हे वृत्तवाहिन्या चॅनल असल्यामुळे ते विकाऊ आहे आणि या विकाऊ चॅनलमुळेच खऱ्या अर्थानं लोकशाही आणि संविधान धोक्यात आल्याचं आपण पाहत आहोत. परंतु उद्याचा निकाल हा ऐतिहासिक निकाल लागेल आणि इंडिया गठबंधनच्या बाजूने हा निकाल जाईल, लोकशाहीच्या बाजूने निकाल जाईल. आणि एक मी सुज्ञ पत्रकार म्हणून, एक जागरूक पत्रकार म्हणून मी माझं केलेलं विश्लेषण, मी मतदारसंघात एकंदरीत मतदारांच्या घेतलेल्या भेटीगाठी त्यावरून हे सिद्ध होतं की महाराष्ट्राबरोबर देशामध्ये सुद्धा परिवर्तन अटळ आहे. ह्या वेळेला इंडिया गठबंधन मोठ्या प्रमाणात देशामध्ये जागा जिंकणार आहे आणि उद्याचा निकाल आपण बघणारच आहोत. अशा पद्धतीचं हे विश्लेषण आहे आणि मी माझ्या या काल दिलेल्या वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी पोलच्या संदर्भातला मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि उद्याचा निकाल आपण पाहणार आहोत. परिवर्तनाच्या दिशेनं देशातल्या जनतेने हा कौल दिलेला आहे. निश्चितच आपण हा कौल स्वीकाराल ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.